नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, पार्थसाठी प्रार्थना करावी म्हणून काव्य मंदिरात आलेली असते. पार्थ लवकर बरा व्हावा म्हणून ती मंदिरात सगळीकडे दिवे लावत असते, पण त्या ठिकाणी असं वादळ येतं की सगळे दिवे हळूहळू विझू लागतात. तर हे सगळं बघून काव्याला आणखीनच भीती वाटत असते. तर इकडे हॉस्पिटलमध्ये पार्थची प्रकृती अजूनही जास्त गंभीर असते. त्याच्यावर उपचार चालू असतात आणि सगळेच खूपच घाबरलेले असतात. तर मंदिरात काव्या देवी आईला म्हणत असते की पार्थ देशमुख बरे व्हावेत म्हणूनच मी हे सगळं काही करत आहे ना, मग तू हे नवीन वादळ माझ्या आयुष्यात का आणत आहेस? आणि त्याच वेळेस आता काव्याच्या हातात असणारी दिव्यांची थाळी खाली पडते, म्हणजे आता मोठा अपशकून झालेला आहे. तर हॉस्पिटलमध्ये आता पार्थ कुठलाही रिॲक्ट करत नसतो. तर ऑपरेशन रूमच्या बाहेर मानिनीची सुद्धा हालत खूपच खराब झालेली असते. तर दिव्यांची थाळी खाली पडल्यामुळे आता काव्याला संशय येतो की नक्कीच काहीतरी विपरीत घडणार आहे. हॉस्पिटलमध्ये मालिनी आता जोरजोरात पार्थच्या नावाने ओरडू लागते आणि ती चक्कर येऊन खाली पडते. तर विक्रम आणि बाकी सगळेच जण मालिनीला सावरण्याचा प्रयत्न करतात. तर काव्य इकडे म्हणत असते की मी माझ्या पार्थला काहीच होऊ देणार नाही, मी माझ्या पार्थला बरं करणारच आणि त्यासाठी मला काहीही करावं लागेल ना तरी चालेल.